ऑफिसला कळवायची एवढ्या वाजता आलं, तेवढ्या वाजता आलं.
ही जी आमची मैत्रीण आहे ना, ती दोन दिवसापूर्वी केरळला गेली होती. अं, ती आता केरळचा अनुभव सांगेल, आपल्या शेअर करेल.
बर्थडे सेलिब्रेशनसाठी.
बर्थडे सेलिब्रेशन साठी, येस. तर हा, कसं वाटलं तब्बू तुला केरळमध्ये जाऊन?
स्पेशली.
केरळचा एक्सपिरियन्स म्हणजे पूर्ण डिफरंट होता मुंबईपेक्षा.
हा हा.
आणि कुठं पण जाऊन आपण पहिला खाण्यापिण्याचं बघतो
ओके.
मग तुला काय आवडलं केरलामध्ये?
सर्वात अगोदर. की केरळमध्ये जेवण छान होतं, पण जे लोक जसं की राईस, सी फूड, जे लोक म्हणजे ज्यांना आवडतं ना की आम्हाला हे आवडतं, मला तसं आवडत नाही.
हम्म. हम्म.
अं, तर ते राईस जास्त करून ते राईसच खातात तिकडची लोक.
हम्म.
आणि आपल्याला कसं चपाती, रोटी या गोष्टी लागतात महाराष्ट्रीयन असल्यामुळं. तिकडे मला एवढं जेवणाच्या बाबतीत एवढं काही आवडलं नाही, पण ठीक होतं जे लोकांना राईस वगैरे आवडतं.
ओके. तिथल्या लोकांना अं, मराठी भाषा किंवा हिंदी येत नसेल ना, मग तुम्ही कसं मॅनेज केले?
तिकडल्या लोकांना, काही लोक जी अ, दुसऱ्या शहरातून वगैरे दुसऱ्या डिस्ट्रिक्ट मधून कामाला येतात तिकडे, त्या लोकांना थोडीफार हिंदी येत होती.
हम्म. हम्म. ओके.
त्यांच्या पद्धतीने हिंदीमध्ये बोलायचे आणि आमच्या पद्धतीने आम्ही हिंदी, इंग्लिश असं.
हम्म.
गाईड्स वगैरे असेल ना?
गाईड असं कोण नव्हतं. आम्हाला जो ड्रायव्हर होता आमच्यासोबत त्याला पण मराठी, हिंदी येत नव्हती, हिंदी पण येत नव्हती. तर इंग्लिशमध्ये बोलत होतो आम्ही त्याशी.
मग कुठल्या लँग्वेज मध्ये? हो, टोटली.
हा, पूर्ण असं.
आणि तुझा अं, सर्वात जास्त खायचा पदार्थ कोणता आवडला?
स्पेशल काय होतं तिथलं?
स्पेशल हा.
स्पेशल तिकडे थाली होती, थालीमध्ये राईसच द्यायचे ते लोक. खूप साऱ्या भाज्या असायच्या डिफरंट
हो.
मला वाटतं केळीच्या पानावरती.
डिफरंट. हा, ते अ, म्हणजे आपल्याला असं वाटतं की केळीच्या पानावरतीच देत असतील म्हणून, पण असं नसतं.
हा हा.
म्हणजे खूप चांगल्या अशा हॉटेलमध्ये चांगल्या गेलो मोठ्या, तर तिथं ते केळीच्या पानावरती असं काहीतरी पद्धत आहे.
ओके.
नाही तर नॉर्मली ते केळीचं पान ठेवून देतात, पण ते ताट असतं त्याच्यामध्ये देतात.
आणि
ऑलरेडी ताट असतं, ताटामध्ये केळीचं पान ठेवतात आणि त्याच्यावर जेवण सर्व करतात ना, राईट ना?
हा हा हा
अजून अं, तिथं काय म्हणजे सुरक्षित वाटलं का, म्हणजे नाही काय?
हा, तसं सेफ होतं, पण पहिल्या दिवशी आम्ही जिथं थांबलेलो अ, हॉटेलमध्ये, तो मुन्नारच्या एकदम वरती टेकडीवरती होता.
हम्म. हम्म. हम्म.
मला जरा भीती वाटायची. थंडी पण खूप होती, बऱ्यापैकी थंडी होती.
हा.
अ, रात्रीची तिथे भीती वाटली. नंतर अलेपीला गेलो. अ, बोट एक्सपिरियन्स खूप छान होता.
ओके.
सगळा एक्सपिरियन्स ऑलमोस्ट खूप छान होता. फक्त एवढंच आहे की केरळला जाताना जेव्हा आपण पॅकेज घेतो, पॅकेजमध्ये ते लोक जेवढं सांगतात हे असणार ते असणार, ते आपल्या तिकडं फुकट काही नसतं.
हा.
सगळं चार्जेबल असतं तिकडे जाऊन. आपल्याला तिकडे जाऊन वेगळा खर्च लागतो.
ओके.
जर अठ्ठावीस तीस हजारामध्ये आपला पॅकेज झाला असेल डन, तर तिकडे जाऊन आपल्याला तीस चाळीस हजार खर्च वेगळा येतो.
हम्म. ओके.
जर सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर ऍटलिस्ट पन्नास हजार रुपये घेऊन सोबत जायला लागते.
किती दिवसासाठी?
हम्म.
अं, आम्ही गेलो होतो four days three nights.
Okay. आणि तिथल्या लोकांचं बिहेवियर कसं, चांगलं होतं का?
बिहेवियर खूप छान, खूप लव्हिंग पीपल आहे तिकडचे.
ओके. ओके. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या सारखेच.
हा.
ओके.
निसर्गरम्य एरिया कोणता आहे?
हा.
सगळंच तुम्ही केरळला एंटर केलं तसं तुम्ही निसर्गरम्य वातावरणात गेला असं म्हणता.
हम्म.
हा, जिकडे गेलं तिकडे तुम्हाला निसर्गच निसर्ग दिसेल. खूप छान आहे.
कारण ते अं, केरळचं जे आहे ना, सर्वात जास्त सुशिक्षित लोक तिथे आहेत केरळमध्ये, आपल्या देशातल्या आहे ना.
हा हा.
अजून काय वाटलं तुला?
एवढा एक्सपिरियन्स सध्यासाठी ठीक आहे मला असं वाटते.
<laughs> म्हणजे तुला काय फरक काय जाणवला महाराष्ट्र आणि केरळमध्ये? म्हणजे असं की हा बाबा हे वेगळं आहे, आमच्या महाराष्ट्रात नाही जे केरळमध्ये आहे असं.
ऑल टोटल डिफरंटच आहे. आपल्यापेक्षा तिकडे सगळं डिफरंट आहे. त्यांचं जेवण डिफरंट आहे, त्यांचे कपडे डिफरंट आहे, अं, त्यांचं राहणीमान डिफरंट आहे आपल्यापेक्षा, त्यांची भाषा डिफरंट आहे.
हा हा.
प्रत्येक गोष्ट तिकडे वेगळीच आहे, आपल्यापेक्षा वेगळीच वाटणार तिकडे गेल्यानंतर.
ओके. छान वाटलं तबू तुझ्याशी बोलून <laughs>
म्हणजे
धन्यवाद.
आणि तुझा अनुभव विचारून.
खर्च खूप खर्च लागतो तिकडे.
हो.
स्वस्त असं काहीच नाही. आपलं मुंबईचं कोलाबा मार्केट तरी स्वस्त असेल, एवढं तिकडचे स्ट्रीट मार्केट महाग आहे.
ऍक्च्युली पर्यटन स्थळ असल्यामुळे कदाचित तिकडे
हा, महाग
हा.
महाग असेल आणि अं, पर्यटन स्थळ म्हटलं की थोडा पैसे खर्च करावेच लागतात, है ना?
आहे, करावेच लागतात.
हो.
मग आमचा जो पॅकेज होता तो सोडून आमचा पन्नास हजार वेगळा खर्च झालेला आहे.
ओके.
ओके.
<laughs> शॉपिंग बाकी ते चार्जेबलच होतं ना सगळं त्या गोष्टी.
आणि तिथं
त्याच्यात पण हा राईड्स वगैरे सगळं,
राईड्स वगैरे
बर.
रोपवे.
त्या पॅकेज मध्ये नव्हत्या?
हम्म.
मग तू बर्थडे सेलिब्रेशन साठी खास गेली होतीस, राईट?
येस.
कसं वाटलं तुला? म्हणजे सेलिब्रेशन महाराष्ट्राच्या बाहेर केलं ते कसं वाटलं?
खूप छान वाटलं. आम्ही दोघंच होतो, पण मला असं वाटतं की अजून माझा ग्रुप असता तर माझा म्हणजे मला जास्त मजा आली असती.
हा.
हम्म.
हा.
ओके. बोलणे बोलण्याचं असणार हे बोलायचं फक्त.
नाही नाही, ऍक्च्युली पण मजा आली असती, कारण की
ऍक्च्युली
काय?
प्रायव्हसी असं काय सध्या एवढं मॅटर नाही करत, पण मला असं वाटतं की अजून जरा मोठा ग्रुप असता ना तर खरंच खूप मजा आली असती.
हा.
म्हणजे धिंगाणा करता आला असता,
हा.
हा, धिंगाणा करण्यासाठी.
त्या टाईपची मजा घेता आली असती, कोणाची तरी खोड काढता आली असती, हो हो करता आलं असतं, राईट ना?
येस येस. हा.
हम्म.
म्हणजे एकंदरीत तू आम्हाला मिस केलं.
येस, मिस केलं मी, सर्वांना मिस केलं.
हा.
मला असं वाटत होतं अजून कोणतरी पाहिजे होतं सोबत.
मग नेक्स्ट टाइमला जाताना ना असं नेक्स्ट टाइमला जाताना ना असं दोघात बुक नाही करायचं, शेअर
नक्कीच आम्ही आम्हाला कधी टाइम भेटल्यास जाऊ, केरळचा अनुभव घेऊ. हा. हा. हा.
आल्यावर सांगायचं होतं बर्थडे होता, बर्थडे होता माझा.
करायचं.
नाही, ती विचारपूस केली होती ना सीमाला.
ऍक्च्युली प्लॅन ते हा मी विचारलेलं,
नाही, मग आम्हाला विचारलं होतं, पण सुट्टी नव्हती.
हा. हा.
सर्वांचं तसं मॅनेज होत नाही.
मग एकटी कोणासोबत जाणार?
हा. कधी जर प्लॅन झाला तर नक्कीच आम्ही जाऊ अदर स्टेट मध्ये. सध्या तर आम्ही महाराष्ट्रात फिरणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये पूर्ण. <laughs>
पास्ता आलेला आहे,
या.
आपण एन्जॉय करू शकतो. <laughs>
वेगवेगळं खायचं की त्यातच खायचं?
पास्ताचा आस्वाद घेणार आहे मी थोड्याच वेळात.
त्यातच खाऊ.
पास्ताचा आस्वाद घेणार आहे.
देखो देखो, पास्ता आ गया.
बंद कर, तुझी चार्जिंग बंद संपेल.